अमेरिकेत होणाऱ्या व्हॉइस फ्रॉम इंडिया या चित्रप्रदर्शनात हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील कुमार मिसाळ यांच्या कलाकृतींची निवड झाली असून कुंभोज गावाचं नाव आता अमेरिकेत घुमणार आहे. अमेरिकेतील एस ओ एस आर्ट या संस्थेतर्फे हे चित्रप्रदर्शन आयोजित केलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील चित्रप्रदर्शनात कुंभोजच्या कलाकारांच्या कलाकृतीचा समावेश झाल्यानं कुंभोजच्या इतिहासामध्ये मानाचा तुरा रोवला गेला आहे. कुमार मिसाळचे J J School of Art art कलेचं शिक्षण झालं आहे. कुमार हा शेतकरी कुटुंबातील आहे. आपल्या कलाकृतीतून तो शेतकऱ्यांचं जगणं मांडून शेतकऱ्या शेतातील कचऱ्याची प्रक्रिया करून त्यापासून ते कागद बनवतात. यातूनच त्यांनी या कलाकृती साकारल्या आहेत आणि त्याची निवड अमेरिकेतील प्रदर्शनासाठी झाली आहे. कुमारच्या कलाकृतीच्या माध्यमातून भारतातील शेतकऱ्यांचं जगणं याचं दर्शन घडवलं असून अमेरिकेतील प्रदर्शनात नक्कीच ही कलाकृती लक्षवेधी ठरेल. या निवडीवर त्याच्या अभिन या निवडीनंतर त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.